बघा, कंसामध्ये यम अधिक एक छेद यम कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसात यम वजा एक छेद यम कंसाचा वर्ग बराबर किती? प्रश्न विस्तार सूत्रे या घटकावर आधारित. सोडवायचा कसा सर? लेकरांनो, एक सूत्र विस्तार सूत्रे या प्रकरणात आम्ही इयत्ता आठवीमध्ये अभ्यासलं, लक्षात घ्या. जसं की ए वर्ग वजा बी वर्ग हे जे सूत्र आहे या सूत्राचा विस्तार कसा होतो सर? याचा विस्तार कसा होतो तर पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी याप्रमाणे. मग हे गणितही असंच काही आहे. पहिल्या कंसाचा वर्ग वजा दुसऱ्या कंसाचा वर्ग, लक्षात घ्या. इथे ए वर्ग वजा बी वर्ग, लक्षात घ्या. हे जे सूत्र आहे इथं तर पहिल्या कंसाचा वर्ग नाही, इथं एकाच कंसात ए वर्ग वजा बी वर्ग आहे असा प्रश्न तुमच्या मनात निर्माण झाला. लेकरांनो, इथं कंसामधली ही जी संपूर्ण पदं आहेत याला जर आम्ही ए म्हणलं आणि या कंसातील पदाला जर आम्ही बी म्हणलं तर ए वर्ग वजा चिन्ह हे आणि हे बी वर्ग, हाच तो अर्थ. लक्षात आलं तुमच्या? कंसातील या सर्व पदाला जर आम्ही ए म्हणतो, या कंसातील सर्व पदाला जर का आम्ही बी म्हणतो तर काय होते गणित की ए वर्ग वजा बी वर्ग, ए वर्ग वजा बी वर्ग, आणि या सूत्राचा विस्तार होतो पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी, दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी. मग मानलं आम्ही की जसं ए म्हणजे काय हो बाबा, ए म्हणजे यम अधिक हा एक छेद यम, पहिला कंस, हा पहिला कंस म्हणजे ए. बर, बी म्हणजे काय सर? तर बी म्हणजे हा दुसरा कंस यम वजा एक छेद यम. लक्षात आलं तुमच्या आता? आता या सूत्राचा जसा हा विस्तार झाला आणि या प्रश्नामध्ये जर पहिला कंस ए आहे, दुसरा कंस बी आहे, तर या सूत्राचा जो हा विस्तार झाला याप्रमाणे या गणिताची सोडवण मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी घ्यायचं, ए का आहे ए, लक्षात घ्या. पहिल्या कंसामध्ये ए घ्या, यम अधिक एक छेद यम, कंस बंद करा.
ए अधिक बी घ्यायचं म्हणते गणित. ए घेतला, आता बी घ्या, अधिक स्वरूपात घ्या, मात्र लक्षात घ्या अधिक स्वरूपात घ्या. घेतला सर यम वजा एक छेद यम, ए ए बी मांडून झालं सरच, त्याला चौकटी कंस करा. आता आपल्याला दुसरा कंस मांडायचा ए वजा बी, लक्षात घ्या. मग ए वजा बी ची मांडणी करायची कशी सर? ए आहे यम कंसामध्ये यम अधिक एक छेद यम, लक्षात घ्या. ए मांडून झाला, इथं वजा चिन्ह आहे सर, इथं वजा चिन्ह द्या, सूत्र सांगते तसं करा. आता बी मांडायचा सर, बी कोणता आहे? यम वजा एक छेद यम कंसामध्ये यम वजा एक छेद यम, याला सुद्धा चौकटी कंस अशा पद्धतीने बंदिस्त करा. आता याच्या गाठी सोडा, सगळ्या कंसातून काढा. म्हणजे यम अधिक एक छेद यम, इथं अधिक चिन्ह, अधिक गुणिला यम, यम अधिक गुणिला वजा, वजा होते. एक सूत्र आम्ही अभ्यासलं, अधिक गुणिला वजा बराबर वजा. ओके, त्यानुसार इथं अधिक गुणिला वजा म्हणजे वजा. आता समोर एक छेद यम हा चौकटी कंस बंद. इकडल्या चौकटी कंसात काय होते बघा, यम अधिक एक छेद यम हे वजा चिन्ह यम सोबत गुणिला म्हणजे वजा यम, वजा गुणिला वजा काय होते, वजा गुणिला वजा अधिक, समोर एक छेद यम. एक सूत्र पुन्हा एकदा, कोणतं हे झालं एक, दुसरं सूत्र वजा गुणिला वजा बराबर अधिक होते. हे सूत्र आम्ही इयत्ता पाचवी सहावी मध्ये शिकत असताना अभ्यासले, लक्षात घ्या. बरं ठीक आहे सर. आता इथं बघा अधिक एक छेद यम, इथं वजा एक छेद यम, एक संख्या अधिक एक संख्या वजा, किंवा एक संख्या एक एक संख्याऐवजी एक पद अधिक आणि एक पद वजा असेल आणि ते पद किंवा संख्या जर सारख्या असतील तर दोन्ही पदांचा दोन्ही संख्यांचा होत असतो लोप, असं गणित म्हणते वाकसर नाही. आता हे चौकटी कंस यम अधिक यम बंद करा, केलं बंद सर, हे दुकान बंद झालं. आता इकडं काय होते, इकडं काही काटाकाटी होते का सर? बघा हे यम अधिक आहेत, हे यम वजा आहेत, म्हणून एक संख्या अधिक एक संख्या वजा, एक पद अधिक एक पद वजा असेल आणि ते पद किंवा संख्या जर सारख्या असतील तर त्या दोन्ही संख्यांचा किंवा पदांचा लोप होत असतो. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. आता इकडल्या चौकटी कंसात राहिलं काय तर एक छेद यम अधिक चिन्ह हे एक छेद यम. वाघ सर तुमचं गणित बरोबर आहे. आता ही बेरीज करा सर, यम आणि यम म्हणजे दोन यम या चौकटी कंसात. इकडल्या कंसामध्ये काय हो सर, छेद सारखा आहे म्हणून एक आणि एक काय करायचं, अंशामध्ये एक पायरी वाढवा सर. अंशामध्ये बेरीज छेदस्थानी यम, याचा अर्थ याही एकचा छेद यम याही एकचा छेद यम असा तो अर्थ लक्षात घ्या. म्हणजे आता दोन यम या कंसात इकडल्या कंसामध्ये लेकरांनो एक आणि एक दोन छेदस्थानी यम. आता हे दोन कंस परस्परांना गुणिले आहे, लक्षात आलं ना? दोन कंस जर असतील, उदाहरणार्थ ए आणि हे बी, हे जर कंस एकमेकांना लागून असतील तर त्यांच्यामध्ये असतो गुणाकार, लक्षात आलं. म्हणजे दोन यम दोन यम सोबत हे कंसातील पद काय आहेत, गुणिले आहेत, दोन छेदस्थानी यम करा. आता यमला यम खलास होणार, कसे काय खलास होणार सर? लेकरांनो कोणतंच पद कोणतीच संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो आणि हे दोन अपूर्णांक बनतात. म्हणजे अपूर्णांक बनत असताना काय होते, काटाकाटी यम यम कटले सर. मग आता दोन गुणीला दोन राहिले, म्हणजे दोन गुणीला दोन छेदस्थानी एक मांडा नका मांडू, तुम्हाला स्वातंत्र्य आहे. म्हणजे चार हे तुमच्या प्रश्नाचं काय तर उत्तर. ओके, विस्तार सूत्रे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.